पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या RMP ट्रकच्या टायरखाली चिरडून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. काही वेळापूर्वी काळेवाडी येथील डीमार्ट समोर ही दुर्दैवी घटना घडली. महिला आपल्या घरी किराणा सामान घेऊन जात असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या RMP truck चालकाने तिला आपल्या वाहनाच्या चाकाखाली चिरडलं. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला. पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक पोलिसांनी RMC truck चालकाला वाहतूक करण्यासाठी एक वेळ मर्यादा आखून दिली आहे. मात्र शहरात डंपर ट्रक चालक तसेच RMC truck चालक नियमबाह्य वेळेत वाहतूक करत असल्याने निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी काळेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी दाखल झाले आहेत. तसेच या अपघाताला कारणीभूत ठरणाऱ्या RMC truck चालकाला काळेवाडी पोलिसांनी सध्या ताब्यात घेतला आहे. गणेश उत्सव काळात आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेण्यासाठी गेलेल्या एका चिमुकलीला देखील अशाच धावत्या RMC ट्रकने चिरडले होते. त्यानंतर पोलीस प्रशासन शहरात फिरणाऱ्या RMC truck तसेच डंपर चालकांवर कडक कारवाई करतील अशी अपेक्षा असताना देखील शहरात सर्रास डंपर चालक डंपर RMC truck फिरवत असल्याचे पाहायला मिळत आहे.